हे बघा ओरडाओरड चालू झाली. आजचा ब्लॉग मध्ये तुम्हाला खैरानीचा राजा आणि परळचा महाराजा या दोन्ही गणपती बाप्पांचं आगमन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. दोन हजार चोवीस ची तुम्हाला ना खैरानीच्या राजाची मूर्ती बघायची, बघा, फक्त बघतच राहाल. या वन टू थ्री. ह्या दोन्ही गणपती बाप्पाच्या आगमनाचं नाव स्टोरीज आहेत. चल ग सखे चल ग सखे पंढरीला. पण मित्राला बोललो की तू जाऊन शूट कर ना, दुसऱ्याला बोललो तू जाऊन शूट कर ना, लास्टला कोणीच तयार नाही. तर मग विचार केला की जर आपण काम चालू केलं हे आपल्यालाच करावं लागेल. आणि कसा बसा पहिल्यांदा डेअरिंग करून आतमध्ये गेलो, शूट केलं. आज आहे सतरा ऑगस्ट आणि आजच्या सतरा ऑगस्ट या दिवशी ना दोन गणपती बाप्पांचं आगमन आहे, ते म्हणजे खैरानीचा राजा आणि परेलचा महाराजा. आता तुम्ही बघतील मला मी सायकलवर आहे, जरा जुने दिवस आठवण आले. नेहमी बाईकवर फिरणं होतं, पण कसं जरा सायकलनी पण थोडं फिरलं पाहिजे. आपल्या प्रकाश भाऊंची सायकल आहे. तर आता आपण कुठे निघतोय, तर पहिला आपण निघतोय साकीनाक्याला. साकीनाक्याला पहिला निघणार आहे. साडेबाराचा काहीतरी टायमिंग होतं. खैरानीचा राजा, खैरानीचा जे त्यांचा मंडप आहे तिथूनच गणपती बाप्पाचं आगमन सुरू होणार आहे आणि तिथून आपण तिकडचं कव्हरेज करून आपण निघणार आहे परेलचा महाराजा शूट करायला. आजचा ब्लॉग मध्ये तुम्हाला खैरानीचा राजा आणि परळचा महाराजा या दोन्ही गणपती बाप्पांचं आगमन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर आता काय करूया, एक राऊंड मारतो आणि मग निघूया खैरानीच्या राजाला. चला तर मित्रांनो, आपण आता निघतोय खैरानीच्या राजाच्या आगमनासाठी. तिथून निघणार नंतर आपण परेलच्या महाराजाच्या आगमनासाठी. ह्या दोन्ही गणपती बाप्पाच्या आगमनाचं नाव स्टोरीज आहेत. ती स्टोरीज कशात माहिती आहे का तुम्हाला मी सांगतो. पहिला खैरानीच्या राजाची गणपती आगमनाची स्टोरी. म्हणजे पहिला आम्ही जेव्हा ganpati aagman खैरानीच्या राजाचं जेव्हा करायचो ना, तो गणपती मला आठवतं की मी सकाळी नऊ वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत मंडपात जाऊन पूर्णपणे शूट केलेला. आणि जर तो व्हिडिओ आहे ना भटकंती एक प्रवास या चॅनलवरती अजून म्हणजे आहे, तर तुम्ही तो पण बघू शकता. परेलचा महाराजा आहे त्या आगमनाची स्टोरी आहे ना, म्हणजे त्या गणपती बाप्पाची जी स्टोरी आहे ना भटकंती एक प्रवाससोबत, ती तुम्हाला पुढे मी सांगेन. सूर्या बाईक घेऊन आलाय. तुम्हाला पहिल्याच ब्लॉगमध्ये मी बोललेलो की आपण ह्या वेळेला जास्त करून ट्रेननी ट्रॅव्हल करणार आहे, पण काय आता असे शूट असतात ना की आपल्याला ट्रेननी पॉसिबल नाही आहेत. मग आपण काय करतो, आज दोन दोन आगमन आहेत, तर मग कसं एक इकडे आणि एक तिकडे, मग परत ट्रेननी जाणार तर आपण टाईम टू टाईम पोहोचणार नाही. आणि तुम्हाला मला तुम्हाला मी पहिल्यांदाच सांगितलेलं आहे की शूटवर टाईम टू टाईम पोहोचायला मला खूप आवडतं, म्हणून आज आम्ही चाललोय बाईकने आणि मे बी उद्या पण आम्ही बाईकच घेऊन जाऊ. तर आता काय करूया, निघूया खैरानीच्या राजाला. कमेंट मात्र करायला विसरायचं नाही. गणपती बाप्पा मोरया. चला मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहे खैरानीच्या राजाच्या मंडपाच्या इकडे. समोर असा मस्त भला मोठा बॅनर आहे आणि इथूनच मला वाटतं गणपती बाप्पा निघणार आहे. तर मित्रांनो, हा आहे एंट्रन्स. इथे बसतो, समोर पुढे बसतो खैरानीचा राजा आणि बँजोचा आवाज यायला लागलाय. मला वाटतं गणपती बाप्पा निघण्याच्या तयारीत आहे.
आणि ह्याच त्या गल्ल्या ज्या तुम्हाला मी सुरुवातीला स्टोरी सांगितलेली, सकाळी नऊ वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत मी हा गणपती बाप्पांचं आगमन शूट केलेलं. म्हणजे गणपती बाप्पांचं आता आगमन कधी पण, मला असं वाटतं मी टायमिंगवर पोहोचलोय. समोर बँजो वाजतोय, गाणं लागलंय देवाश्री गणेशा, आणि आम्ही आपल्या खैरानीच्या देवाची वाट बघतोय की कधी तो पडदा खाली जातोय आणि आपल्याला पहिल्यांदा रूप दिसतंय गणपती बाप्पाचं, म्हणजे खैरानीच्या राजाचं. वन टू थ्री, काढला बा, काढला काढला.
मित्रांनो, ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहत होतो तो क्षण आलेला आहे.
फायनली गणपती बाप्पांचा तो जो पडदा होता तो खाली आलेला आहे. एका शॉटसाठी इतका पेशन्स, बापरे. कारण की हात प्रेक्षकांना जास्त बघायला आवडतो, त्यासाठी एवढा वेळ होल्ड करून राहावं लागतं. दहा ते पंधरा फुटेज मी आतापर्यंत काढला असेल, त्यातला हा एकच शॉट फक्त आला चांगला. आता हा, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. चला मित्रांनो बघा आता कसा पडदा किती वेळाने खाली पडला. म्हणजे हा एक एक क्षण जो असतो ना हा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न असतो. मला तर वाटतं मी दहा ते पंधरा टेक घेतले, म्हणजे पंधरा वेळा तरी कॅमेरा चालू केला, पण पडदा काय खाली नाही आला. पण कसं असतं, हा शॉट तुम्हाला खूप पाहण्यासाठी म्हणजे आवडतो, तर मग हा आम्हाला कसा घ्यावाच लागतो. तर कसा वाटला तुम्हाला हा घेतलेला शॉट ते कमेंट करून नक्की सांगा. पाऊस फुलांचा ओढू लागला. आला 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 माझा गणराया आला. चला पुढे जाऊया. चला गर्दीतून बाहेर पडूया. हो आला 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 आला. चल ग सखे चल ग सखे पंढरीला. ड्रेसिंग बघा काय भारी गेली आहे. इकडे बघ, क्यूट आहे क्यूट आहे. बोल गणपती बाप्पा मोरया मोरया. दोन हजार चोवीस ची तुम्हाला ना खैरानीच्या राजाची मूर्ती बघायची आहे, बघा, फक्त बघतच राहाल या. तर ही आहे खैरानीच्या राजाची दोन हजार चोवीसचा फर्स्ट लुक आहे. ह्याचा संपूर्ण तुम्हाला आगमनचा जर काही शॉर्ट्स आहेत ना ते बघायचं असेल ना तर भटकंती एक प्रवास या चॅनलला नक्की जा आणि तिकडे तुम्हाला खैरानीच्या राजाचा हा आगमनाचा ब्लॉग तुम्हाला पाहायला मिळेल. चला मित्रांनो, मस्तपैकी ह्या गल्लीचं जे तुम्हाला मी ब्लॉग सुरू होण्याच्या अगोदर सांगितलेलं की ही आठवण की ह्या गल्लीमधून म्हणजे तुम्हाला मी ती पुन्हा एकदा गल्ली दाखवतो, कारण की मला असं वाटतं चार ते पाच वर्षापूर्वी मी ह्या गल्लीतनं पूर्ण शूट केलेलं, तर मी तुम्हाला एकदा ती पूर्ण गल्ली दाखवतो. तर तिकडे मेन रोड आहे आणि इकडून ही गल्ली आहे. आणि त्यावेळेला कसं सिनेमॅटिक शॉट्स वगैरे घेण्याची खूप सवय होती, त्यामुळे बघा तुम्ही इथे ना तुम्हाला दिसेल असा इथून येताना गणपती, मग आम्ही इथून शूट करायचो, म्हणजे बरोबर गणपतीचा सिनेमॅटिक अँगल आम्हाला मिळायचं आहे. गणपतीबरोबर आम्ही इथे, गणपती बाप्पाबरोबर तिथून येणार, मग आम्ही तिथे कोपऱ्यात असणार, मग असं दिवाळाची म्हणजे दिवाळाचा सहारा घेऊन मग आम्ही त्याचे शॉट घ्यायचो. नंतर इकडे असे बघा अजून वेगवेगळे असे टर्न आहेत आणि समोर आहे मंडप, हा मंडप आहे. तर इथपर्यंत मी तीन चार वर्षापूर्वी तो पूर्णपणे ब्लॉग शूट केलेला आणि आता आम्ही कसं डायरेक्ट इथून आलोय आणि इथे शॉट केलाय. बाय बाय, चल हां बाय बाय.
चला मित्रांनो, तुम्हाला दाखवली मी आठवण खैरानीच्या राजाची चार एक वर्षापूर्वीची. आता कसं आम्ही डायरेक्ट आलो सकाळी आणि इथूनच मंडपाच्या इथूनच हा म्हणजे बोलताना तुम्हाला शूट दाखवायला सुरुवात केली. तर आता कसं बाहेर पडतोय गणपती आणि मेन रोडवर जाऊया आणि मेन रोडवर ना आपण लॉंग शॉट घेऊया. चलो. सो मित्रांनो, आता आपण आहोत खैरानीच्या राजाच्या मंडपाच्या दिशेने. मंडप तिकडे आहे आणि गणपती बाप्पा समोर आहे. तर हे तीन भाऊ भेटलेत, तर त्यांना काहीतरी बोलायचं. एक मिनटं.
सरांचं चॅनल आहे र रवीचा. आम्ही व्लॉग करताना यांना बघितलं, खैरानीचा राजाच्या आगमनाला हे लोक सर व्लॉग करत होते. हे अ, चांगला व्लॉग आहे बघा आणि लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तर मी ॲक्च्युली त्याला विचारलं की तू मला का विचारलं असं चॅनलचं नाव, तर उत्तर त्याच्याकडनं ऐकूया.
सरांची व्लॉगिंग पद्धत खूप आवडली, एकदम मस्त व्लॉग करत होते आणि म्हणजे इन्स्पिरेशन आहे, म्हणजे चांगलं करत होते, एक नंबर छान वाटलं.
तुम्ही लोक आम्हाला सजेस्ट करायचं की काय व्लॉगमध्ये अजून चेंजेस पाहिजे.
काय नाही, म्हणजे आता व्हिडिओग्राफी अजून बघितली आहे, छान आहे. व्लॉग नवीन टाका अजून, अ, नवीन नवीन जागा एक्सप्लोअर करा, बस अजून काय नाही. ठीक आहे, thank you.
Fan पंचवीसला आपलं पण आगमन आहे साकीनाक्याच्या राजा.
साकीनाक्याचा राजा.
हा लास्ट टाइम व्हिडिओ टाकलेली, नक्की या.
चालेल, हां चला जाऊया बाहेर. चला आता बाहेर जाऊया आणि पाहूया आपल्याला लॉंग शॉट असे काय पाहायला मिळतात आहे का. लॉंग शॉट घेऊया आता. मगातपासून आपल्याला गणपती बाप्पा त्यांना पूर्ण दिसत नव्हतं, गणपती बाप्पा पूर्ण दिसत नव्हता, पण आता एकदम इथे जागा एकदम खाली आहे, पुढे आलो आपण आणि एकदम क्लोजअप व्ह्यू दिसतोय गणपती बाप्पाचा. तर मित्रांनो कमेंट करायला विसरायचं नाहीये, गणपती बाप्पा मोरया.
One hour later.
पावणे चार वाजता निघालो आम्ही खैरानीच्या राजाच्या इथून. जसा गल्लीमध्ये आतमध्ये गणपती बाप्पा गेला आणि तिथून आम्ही निघालो, बाईक काढली आणि फटाफट इथे पोहोचलो आहे परळच्या महाराजासाठी. आम्हाला काय वाटलं माहिती आहे का, गेटवरून जी येणारी एंट्री आहे ना ते तुम्हाला दाखवायला आम्ही मिस होणार, कारण की आजपर्यंतच्या आठ वर्षामध्ये असं कधीच झालं नाही आहे की मी ऑन टाईम पोहोचलो नाही आहे. ह्या वेळेला पण मी ऑन टाईम पोहोचलो आणि फायनली मला गणपती बाप्पा येताना पाहायला मिळणार आहे. आणि माझ्या बाजूला बघताय कोण आहे? माझ्या बाजूला आहे यश, आणि यशचा आज वाढदिवस आहे, तर तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तू किती वर्षाचा झाला ते पण सांगून टाक. नाही सांग. बावीस एक वर्षाचा झाला असं मला माहिती आहे. बावीस ना, बावीस वर्ष झाला. तर तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तू असंच आयुष्यात चांगली चांगली कामं कर, पुढे शिक्षण घे आणि पुढे जात राहा. आता आपल्याला थोडाच वेळ आहे अजून गणपती बाप्पा बाहेर येण्यासाठी. मग तुम्हाला माहिती आहे ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे काय काय दिसेल, तर त्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि गणपती बाप्पा मोरया ही कमेंट करायला विसरू नका. मी आता तिकडे होतो आणि तिथून इथे आलो, कारण की बोललो थोडंसं मला ना कालच्या सारखं आज पुन्हा तब्येत थोडीशी डाऊन झाली म्हणून औषध घ्यायला आलो. औषध घ्यायला आलो तर तिथे जोरजोरात गणपती बाप्पा मोरया बोलायला सुरुवात झाली. तर आता आम्ही चाललो तिकडे पुन्हा, औषध नंतर घेऊया. पहिला एक थोडासा ते काही शॉर्ट्स मिळाले ना ते कव्हर झाले की मग औषध घेतलं तरी हरकत नाही. पहिला शूट इम्पॉर्टंट. अजून काही गणपती बाप्पा आला नाही आहे, पण सगळेजण रेडी झाले आहेत. मे बी लवकरच गणपती बाप्पा बाहेर येईल, बघूया. अजून काहीच थोडाच वेळ राहिला आहे गणपती बाप्पा बाहेर येण्यासाठी. आला की तुम्हाला दिसेलच. इथे बराच वेळ आपण वेट केला पण परळचा महाराजा अजून काही बाहेर येत नाहीये. तर तिकडून आहे ना अजून एक गणपती निघतोय, तिसरा गणपती, तो म्हणजे सावरपाड्याचा राजा, बोरिवलीचा आहे गणपती, तर तो निघतोय. इथे बराच वेळ अजून लागणार आहे. तर आपण काय करूया माहितीये का, तिकडे जाऊया आणि गणपती बाप्पा कसा बाहेर येतोय वगैरे ते पाहूया, थोडं थोडं करत करत येऊया आणि मग नंतर आपण पुन्हा परळचा महाराजा करूया. आता एवढा लांब आलोच आहे ना, उशीर तर झालाय पण करूनच जाऊया.
थांब रे, थांब थांब थांब. हे बघा ओरडाओरड चालू झाली. गणपती बाप्पा मोरया. परळ परळचा महाराजा.
चल, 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 चल. इतकी सुंदर मूर्ती आहे ना, असेल तर तुम्ही आतापर्यंत बघितली असेल, पण एकदम बघण्यासारखी मूर्ती आहे. ओ बापरे. आणि ढोल ताशा पथक एक नंबर,
एक नंबर, एक नंबर.
मस्त, खतरनाक मूर्ती बघूनच एकदम भारी वाटते.
आपला जो टर्निंग वाला
फक्त आता काय लाईट्स नाहीत ना, तर त्यामुळे चांगल्या एवढ्या फुटेज पाहायला मिळणार नाही.
आठ वाजायला आलेत आणि परळचा महाराजा निघाला आहे मंडपाच्या दिशेला. तर तुम्हाला मी ना ब्लॉग सुरू करण्याच्या अगोदर ना एक स्टोरी बोललेलो खैरानीच्या राजाची, म्हणजे खैरानीच्या राजाची काय स्टोरी होती ती तुम्हाला सांगितली, तुम्हाला दाखवली देखील. परळच्या महाराजाची पण तुम्हाला मी स्टोरी सांगितलेली की एक स्टोरी आहे. तर ती स्टोरी काय माहिती काय, म्हणजे मला असं वाटतं ना पाच सात वर्षापूर्वी ना म्हणजे गर्दीमध्ये शूट करणं भीती वाटत होती, तेव्हा काही सवय नव्हती आणि तेव्हा असं कोणी शूट करणार वगैरे पण नव्हतं. तर तिथे ना रांगोळी काढत होते, रांगोळी म्हणजे मंडपाच्या दिशेला पाटपूजन होतं, मला आठवतं पाटपूजन होतं आणि तिथे रांगोळ्या काढत होते. तर रांगोळीचं शूट घ्यायचं आहे पण ते आतमध्ये जाऊन कसं शूट घेणार, लोक बघतील वगैरे, तर असं मनात शंका होत्या. पण मित्राला बोललो की तू जाऊन शूट कर ना, दुसऱ्याला बोललो तू जाऊन शूट कर ना, लास्टला कोणीच तयार नाही. तर मग विचार केला की जर आपण काम चालू केलं हे आपल्यालाच करावं लागेल. आणि कसा बसा पहिल्यांदा डेअरिंग करून आतमध्ये गेलो, शूट केलं आणि आता काही वाटत नाही. म्हणजे त्या आठवणी आहेत की हे शूट कसं चालू झालं, म्हणजे सुरुवात वगैरे कशा झाल्या. तर ते जेव्हा आठवतो, मेमरीजमध्ये जातो आम्ही, तर अजूनही काही गोष्टी अशा लक्षात आहेत की हे असं असं पहिला झालेलं तेव्हा भीती वाटायची, आता देखील वाटते, पण आता तितकी अशी भीती नाही वाटत. तर परळचा महाराजा आपल्या मंडपाच्या दिशेला गेलेला आहे. आणि आता आम्ही कशासाठी थांबलोय, तर आम्ही थांबलोय, जर तुम्हाला मगाशी मित्र दाखवला ना यश, आज त्याचा आहे बर्थडे, तर त्याचा आम्ही केक कटिंग करणार आहे. तर त्यासाठी आम्ही ते थांबलोय, वेट करतोय. प्रतीक आणि वैभव केक आणायला गेलेत, तर ते त्यांनी आणला केक, तर आपण मग केक कटिंग करू, नंतर घरी जाऊ, व्हिडिओ एडिट करू रात्रभर, आणि मग तुमच्या पुढे व्लॉग उद्या संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही आत्तापर्यंत म्हणजे बघितलं असेल. तर मित्रांनो आता थोडासा थोडा वेळ अजून केक आला की आपण केक कटिंग करूया. तर इथे प्रतीक केक घेऊन आलेला आहे, ठेव खाली, आरामात उभा राहा. इथे आलेला आहे केक. आता आपण वैभव आला ना तर केक कटिंग करून घेऊया. चला केक खोलूया. अरे वा, अनलिमिटेड यश. टॅलेंट कुठे गेला? टॅलेंट कुठे गेला? टॅलेंट ए टॅलेंट कुठे गेला?
आम्ही जरा भलतच लिहिणार होतो, पण बोललो वाद होतील नंतर
<laughs> अच्छा, अरे मग अशा वेळेला मला सांगायचं.
तुझ्याशीच रिलेटेड होतं थोडंसं
रिलेटेड होतं ते.
अच्छा, माझंच नाव लिहिलं असतं चालेल ना. चला या, ए ए बाबा, ओ साहेब या या. चला एवढे सगळेजण आहेत, चला एवढे सगळे मित्र आहेत आणि आपण सगळे मिळून यशचा बर्थडे सेलिब्रेट करूया. यश काप केक. हा हातात हातावर घ्या, या जवळ या, जवळ या. हा बोला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Yash, happy birthday to you.
थोडासा भरतो. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. असंच आयुष्यात तुला आता काम करायचं आहे. वय वाढतं म्हणजे जिम्मेदारी वाढते, सगळ्या गोष्टी वाढते. आता त्या वय वाढलं की आपण सेलिब्रेट करतो, पण जरा जिम्मेदारीकडे पण लक्ष द्या आता, आणि कामात जरा जॉब बी बघा आणि असंच आयुष्यात पुढे जा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तो केक संपवा.